हिंद केसरी मल्लानं गल्लीतील कुस्ती खेळू नये असा सनसनीत टोला खासदार संजय राऊत यांनी काँग्रेसला लगावला. इंडिया आघाडी सत्तेवर येऊन देशात काँग्रेसचा पंतप्रधान करायचा असेल, काँग्रेस पक्षानं मन मोठं दाखवलं पाहिजे, असंही खासदार राऊत यांनी सुनावलं. सांगली लोकसभा मतदारसंघातील उमेदवारीवरून अजूनही उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेस यांच्यात जोरदार रस्सीखेच सुरू आहे.
लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचं जागा वाटप धोरण जाहीर होण्यापूर्वीच शिवसेना ठाकरे गटानं सांगली लोकसभा मतदारसंघातून चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली. काँग्रेसचा बालेकिल्ला असणाऱ्या सांगली मतदारसंघात ठाकरे गटानं परस्पर उमेदवार जाहीर केल्यानं काँग्रेस आणि ठाकरे गटात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान आज खासदार संजय राऊत यांनी चंद्रहार पाटील यांच्या प्रचार नियोजनासाठी सांगली दौरा केला. त्यांच्या आजच्या दौऱ्याकडे काँग्रेसनं पाठ फिरवली होती. दुसरीकडे खासदार संजय राऊत यांनी आपली भूमिका स्पष्ट करताना काँग्रेसवर टोलेबाजी केली. काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष असल्यानं त्यांनी किरकोळ गोष्टींमध्ये लक्ष घालू नये. काँग्रेसचं वर्तन म्हणजे हिंद केसरी मल्लानं गल्लीतील कुस्ती खेळण्यासारखं असल्याचं खासदार राऊत म्हणाले.
आणि महाविकास आघाडी म्हणून जर आपण एकत्रित लढलो तर या राज्यामध्ये उत्तम निकाल लागेल आणि त्याचा फायदा केंद्रामध्ये काँग्रेसला सरकार बनवण्यासाठी होईल. सांगलीची लढाईसुद्धा केंद्रामध्ये काँग्रेसचा प्रधानमंत्री बसावा यासाठी आहे. आता काँग्रेसला त्यांचा प्रधानमंत्री नको असेल तर त्यांनी सांगावं तसं. एक एक जागेची लढाई आहे. आम्ही सगळे उतरलेलो आहोत. आमचा प्रधानमंत्री नाही आम्हाला बसवायचा, का पवारसाहेबांना बसवायचा नाही आहे. प्रधानमंत्री काँग्रेसचाच होणार ना. त्यासाठी सांगलीचा खासदार निवडून येणं गरजेचं आहे महाविकास आघाडीचा. हे असं ही जागा आमची ती जागा तुमची असं करून राष्ट्रीय पक्षाचं हे काम नाही. राष्ट्रीय पक्षानं राष्ट्रीय पक्षासारखं काम केलं पाहिजे. हिंद केसरीने गल्लीतली कुस्ती खेळू नये. तो हिंद केसरी आहे ना, तुम्ही राष्ट्रीय पक्षात त्या उंचीवर तुम्ही बोललं पाहिजे. सांगलीतलं बघू ना आम्ही. दिल्लीत जाऊन 10 वेळा काय तुम्ही निर्णय घेणार? निर्णय झालेला आहे, महाविकास आघाडीकडून शिवसेना ही जागा लढते.
एकीकडं इंडिया आघाडीतील घटक पक्षांमध्ये देशभरात मतभेद होत आहेत, त्यामध्ये आता उद्धव ठाकरे गटानं भर टाकली आहे. प्रसंगी काँग्रेसशिवाय राजकीय वाटचाल करण्याची ठाकरे गटाची तयारी आहे असं सांगत राऊत यांनी सांगलीच्या लढतीवर भाष्य केलंय.
एकदा मैदानामध्ये आम्ही उतरलो आहे तर मागे पुढे बघणार नाही. आलात तर तुमच्याबरोबर, नाही तर तुमच्याशिवाय. हे आमचं गेल्या 55 वर्षाचं धोरण आहे शिवसेनेचं. हा बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष आहे, कोणासाठी थांबत नाही.
आम्ही निर्णय घेतलेला आहे, आम्ही एकत्र आहोत महाविकास आघाडी म्हणून आणि आम्ही पुढे जाऊ. ही जागा आम्ही जिंकणार, 100% जिंकणार.
दरम्यान काँग्रेसचे इच्छुक उमेदवार विशाल पाटील यांचा महाविकास आघाडीमध्ये योग्य मान राखला जाईल असं खासदार राऊत यांनी स्पष्ट केलं. संजय राऊत सांगलीत आले असतानाच विश्वजित कदम मात्र विशाल पाटलांना घेऊन तातडीनं दिल्लीला रवाना झाले. त्यामुळे सांगलीच्या राजकारणात कोणती घडामोड घडणार याबाबत उत्सुकता वाढली आहे.